महाराष्ट्रात विधानसभेची रणधुमाळी लवकरच सुरू होत असून या रंगमाळीत रणधुमाळीत प्रत्येक पक्षाकडून अनेक इच्छुक उमेदवार मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून नाशिक जिल्हा किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संपतरावजी वक्टे हेही विधानसभेची निवडणूक लढवण्याच्या संपूर्ण तयारीत असून त्यांनी तसा प्रचार दौरा सुद्धा मतदारसंघातून तालुकानिहाय सुरू केला असून ठिकठिकाणी त्यांचे स्वागत करण्यात येत आहे. याबाबत संपतराव वक्टे यांनी माहिती दिली.
नमस्कार सर्व पत्रकार मित्रांना माझा नमस्कार. मी संपतराव भाऊसाहेब वक्ते, राहणार वडनेर भैरव, तालुका चांदवड. मी गेल्या चाळीस वर्षापासून काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि आता मी नाशिक जिल्हा किसान काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम करतोय आणि मी विधानसभेच्या निवडणुकीची तयारी करीत आहे.
या अगोदर कुठे राजकीय वारसा तुमचा कुठे कुठल्या क्षेत्रामध्ये?
नाही, मी स्वतः माझं कुटुंबातलं किंवा माझे वडील आजोबा कोणी राजकीय क्षेत्रामध्ये नव्हतं, त्यामुळं मला वारसा राजकीय नाही आहे. परंतु मीच गेल्या चाळीस वर्षापासून समाजकारण समाजकारण आणि अधिक राजकारण, म्हणजे जादा समाजकारण आणि राजकारण कमी, अशी मी खऱ्या अर्थानं कामाला सुरुवात केली. आणि बरेचसे राजकारणात आल्यापासनं मी जिल्हा परिषद असेल, ग्रामपालिका असेल, विविध कार्यकारी सोसायटी, दोन हजार सातला मी जिल्हा परिषदला होतो आणि पण एकोणावीसशे पंच्याण्णवला ग्रामपंचायतमध्ये सदस्य म्हणून काम केलं आणि नव्याण्णवला सोसायटीमध्ये काम केलं आणि मागच्या याच्यामध्ये मी आपल्या मार्केट कमिटीमध्ये सुद्धा पाच वर्ष मी चांगल्या प्रकारचं काम केलं आणि जनतेला, शेतकऱ्यांना, युवकांना जास्तीत जास्त कसा फायदा होईल आणि जनतेचं चांगलं काम कसं होईल आणि जनतेचं किंवा शेतकऱ्यांचं यांचं सगळ्यांचं हित कशात आहे हा सगळा आलेख किंवा सगळ्या गोष्टीचा विचार करून आणि मी आजपर्यंत खऱ्या अर्थानं काम करीत आलेलो आहे.
तुमचा राजकीय वारसा काही नाही आहे, परंतु तुम्ही शेती मातीतले वाढलेले आहात. मुळात शेतीशी नाळ जोडलेले तुम्ही आहात आणि शेतीच्या संदर्भामध्ये आपल्या चांदवड तालुक्यासाठी किंवा देवळा तालुक्यासाठी जे तुम्ही आता इच्छुक आहात, तर तुमचं जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी यानंतरचं काय दूरदृष्टिकोन असणार आहे?
मी म्हणजे जसं म्हणजे मला कळायला लागलं, म्हणजे मी दहावी सुटल्यानंतर शेती खऱ्या अर्थानं शेतीला लागलो आणि तेव्हापासून शेती करतो. आणि शेतीची जाण मला एकदम लहानपणापासूनच मिळाल्यामुळं मला जास्त शेतकऱ्यांचा एक कनवाळा आहे की आपण जो रात्र असेल, दिवस असेल, ऊन असेल, तहान असेल, या कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता शेतकरी काम करतो आणि आपल्या सर्व जनतेला खऱ्या अर्थानं एक मोठा आधार आणि त्यांचं पोट भरण्याचं काम खऱ्या अर्थानं कोणी करीत असेल तर तो शेतकरी करतो. म्हणून खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं काम आपण केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना <clears throat> चांगल्या प्रकारचे दिवस आले पाहिजे असा एक हेतू म्हणूनच खऱ्या अर्थानं मी इथून मागेही शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त काम करीत आलेलो आहे. आणि इथून पुढेही खऱ्या अर्थानं जर आपला जर तालुक्याचा म्हणजे देवळा असेल किंवा चांदवड असेल या तालुक्यांचा जर विचार केला तर पारंपरिक जरी म्हणलं तरी आपला तालुका खऱ्या अर्थानं दुष्काळी हा पहिल्यापासून चालला आहे. आणि दुष्काळी तालुका असताना त्याला खऱ्या अर्थानं पाणी मिळालं पाहिजे. आणि जर पाणी मिळालं तरच म्हणजे शेतकरी मोठा होईल, शेतकरी मोठा झाला तर व्यापारी मोठा होईल, इतर घटक किंवा इतर समाजाचे लोकंसुद्धा मोठे होतील. ज्या टायमाला तो मोठा होतो त्या टायमाला तो तालुका मोठा होतो आणि म्हणजे जिल्ह्यातसुद्धा किंवा महाराष्ट्रातसुद्धा त्याचं नाव निघतं. आणि आज ती खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची जी पाणी हे महत्त्वाचं भाग आहे तर ते आज आपल्या तालुक्यात अजून खऱ्या अर्थानं मिळून नाही राहिलं. जे काही कॅनल आपल्याकडं झाले तर ओझरखेड झाला तर त्याच्यामध्ये फक्त चांदवड तालुक्याचं जर म्हणलं तर काही दोन टक्के भाग खरा फक्त त्या कॅनलच्या लाभक्षेत्रामध्ये येतो. आणि नंतर पुणेगाव झाला तर पुणेगावही झाला, पण पुणेगावमध्ये सुद्धा काही प्रमाणात म्हणजे पंचवीस टक्केच्या आतबाहेर क्षेत्र पुणेगाव कॅनल खाली येतं, परंतु ते सुद्धा जरी येतं तरी परंतु तितकं पाणी जे शेतकऱ्याला हवं आहे आणि दुष्काळापासून तो बाजूला व्हायला पाहिजे इतकं पाणी येत नाही. कारण याचं कारण असं आहे का ते नियोजन आजपर्यंत मग ते राजकीय असतील, अधिकारी असतील, यांच्या रूपानं जे काही कामं झाली परंतु ते कामं अपुरे झाले, जे व्हायला पाहिजे होतं शेतकऱ्यांसाठी ते झालं नाही. मग शेतकऱ्यांसाठी झालं नाही, त्याच्यामुळं त्यांचा युवकसुद्धा आज शिकलेला आहे परंतु त्याला नोकरी नाही, व्यवसाय नाही, व्यापार नाही, कुठल्याही प्रकारची मदत नाही. ह्या सगळ्या गोष्टीमुळं तालुका खऱ्या अर्थानं ही शेतकरी मागं राहिला, युवक मागं राहिले. तर ह्या सर्वांना मग उद्या पुणेगावचं पाणी, आता जे मांजरपाड्याचं सुद्धा पाणी त्याला जोडलेलं आहे, परंतु त्याच्यामधून पाणी जास्त कसं आपल्याला इकडं आणता येईल, पुणेगावमध्ये कसं टाकून आणि जास्तीत जास्त आपल्याला इथं चान्स आहे. यदा कदाचित वणीपासून जर हा डोंगरपट्टा जर घेतला तर तिथून सुद्धा तो कॅनल अजून आपला एक वाढू शकतो. पण साधारण पन्नास एक टक्के अजून पन्नास एक टक्के हा भाग आपला ओलिताखाली येऊ शकतो. आणि तसंच आपलं खोकड तलाव किंवा चांदवडचं हत्यार हत्यारसारखं सुद्धा जर त्याचं अजून म्हणजे त्याची उंची वाढवणं किंवा मोठं काम करणं ते सुद्धा जर हत्यारसारखं जर काम झालं तर त्या हत्यारच्या कामानं जो पूर्व भाग आहे, मग दुगाव गट असेल किंवा काही देवळाचा भाग आहे, तर तिथल्यासुद्धा शेतकऱ्यांना त्याचासुद्धा मोठा फायदा होऊ शकतो. परंतु राजकारणामध्ये फक्त जे काही आजपर्यंत जे पदं भूषवली असतील किंवा काही तालुक्याचं प्रतिनिधित्व ज्यांनी केलं असेल तर त्यांनी फक्त एक राजकारण करायचं, आपण निवडून कसं येऊ, आणि निवडून येण्यासाठी फक्त घोषणा आणि घोषणाच देत गेली, परंतु खऱ्या अर्थानं जे काम व्हायला पाहिजे होतं ते काम झालं नाही. आणि हेच काम करण्याचा खऱ्या अर्थानं आपला मानस आहे. आणि जर याला कदाचित आपल्याला उद्या पक्षानं तिकीट दिलं, इलेक्शन आपण लढलो आणि जर याला कदाचित जनतेनं सुद्धा जर आपल्याला ती संधी दिली तर ह्या एवढे म महत्त्वाचा जो विषय आहे, एक नंबर पाणी, दोन नंबर शेती मालाला मिळणारा भाव आणि शेतीला लागणारं म्हणजे खतं असतील, औषधं असतील, बियाणं असतील, ह्या सगळ्या गोष्टीला म्हणजे काँग्रेस सरकार होतं त्या टायमाला तीनशे चारशे रुपयाला गोणी मिळायची आणि दहा वर्षामध्ये तिची प्राईस कुठं चार हजार आणि पाच हजारावरती गेली. तर ह्या ज्या गोष्टी आहेत याला सुद्धा कुठंतरी आळा बसला पाहिजे. आणि हा आळा बसण्यासाठी खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये प्रतिनिधींनी, त्या तालुक्याच्या प्रतिनिधींनी खऱ्या अर्थानं आवाज उठवायला पाहिजे. परंतु आपण बघतोय मग ते टी व्ही माध्यम असेल, कुठलंही माध्यम असेल, तर त्या माध्यमांमधून आपण बघतो तर कुठलेही प्रतिनिधी असं चांगल्या प्रकारचा आवाज उठवताना आपल्याला दिसत नाही. तर ह्या गोष्टी खऱ्या अर्थानं झाल्या पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थानं मी विधानसभेची तयारी करतोय तर ती फक्त शेतकऱ्यांसाठी.
दादा, परसून याच्याजवळून ओझरखेड कॅनल म्हणजे आपला जो पुणेगाव पाणी आलेलं आहे मांजरपाडा धरणाचं, ते पाणी वाहून जात आहे, डायरेक्ट येवल्यापर्यंत गेलेलं आहे. शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा फायदा झालेला नाही. तर आपण भविष्यात यावर काय विचार करता?
मी मागंही बी बोललो आहे तसं, पण आत्ता पुन्हा मी तुम्हाला सांगतो का जे खऱ्या अर्थानं मांजरपाड्याचं पाणी पुणेगावमध्ये टाकलं आणि पुणेगावचं पाणी आपल्या चांदवड तालुक्याला द्यायचं असं खऱ्या अर्थानं जे काही रेकॉर्ड आहे किंवा जे पहिलं ठरलेलं आहे तर ते चांदवड तालुक्यापुरतंच आहे. आणि साधारण ओझर खे आपलं खडक ओझर म्हणजे खडक जाम, खडक ओझर आणि परसूल इथपर्यंत काही पुढे सुद्धा काही चाऱ्या झालेल्या सुद्धा आहे, चाऱ्या झालेल्या आहे, परंतु त्याला कुठल्या प्रकारचं गेट काढलं नाही. आणि आजची जर परिस्थिती पाहिली तर ह्या कॅनलला साधारण नव्वद टक्के कॉन्क्रिटीकरण केलं आणि कॉन्क्रिटीकरण करून कुठल्याही प्रकारचा एक थेंब त्याच्यामध्ये म्हणजे पर्क्युलेशन कुठल्याही प्रकारचं होणार नाही, पूर्ण पाणी हे पुढं निघून जाईल. आणि मग आपल्याच शेतीमधून कॅनल गेला आहे आणि आपली शेती म्हणजे तोडक्या पैशात एकदम काय तरी त्या टायमाला शेतकऱ्यांना तुटपुंजे असे पैसे दिले आणि जमिनी आपल्या तालुक्याच्या, पाणी आपल्याकडलं, पाणी आपल्या हक्काचं, परंतु ते चाललंय आज दुसऱ्या तालुक्यामध्ये. तर ह्यामुळं आपल्या तालुक्याची आतोआत नुकसान खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं होऊ राहिलं. तर हे नुकसान मी मागेही बोललोय आणि आताही सांगतोय, जर याला कदाचित जर आपल्याला ह्या जनतेनं जर सेवा करण्याची संधी दिली तर नक्कीच हे पाणी आपण चांदवड तालुक्यालाच देऊ. दुसऱ्या तालुक्याला म्हणजे आपल्या तालुक्याचं पूर्ण जर झालं तर दुसऱ्या तालुक्याला, आपल्याला असं नाही आहे का आपल्याला सर्व लागतं, पण जर आपल्या तालुक्याचं पूर्ण जर पर इरिगेशन खाली पूर्ण जर आलं म्हणजे राहील पाणी, ते नक्कीच आपल्याला पुढे गेलं तरी आपलं काही याच्यावर दुमत असणार नाही, परंतु शंभर टक्के पाणी आपण आपल्या तालुक्याला देऊ.
शिवना नदी, त्याच्यानंतर विंता नदी आणि परसुली नदी या तीन नद्यांचं पाणी दरसवाडी धरणात जातं आणि तेच पाणी पूर्ण येवल्यासाठी वापरताय. याच्या संदर्भात आपण पुढील उपाययोजना काय करणार?
त्याच्यामध्ये ना ह्या तिन्ही जर नद्या असतील तर त्याच्यावरती जसं आपण पाणी आडवा पाणी जिरवा म्हणा किंवा छोटे बंधारे म्हणा किंवा एखादा डॅम म्हणा, तर ह्या प्रकारचं जर काही करता आलं आणि आपल्या तालुक्यातलं म्हणजे आज आपला तालुका दुष्काळी आहे आणि आपलं पाणी दुसरीकडे चाललंय, तर याला कदाचित याला सुद्धा काही जसं आता आपण दरसवाडी धरण म्हणले असे धरणं आपल्याला वरती काही घेता येतील का, तिथं काही धरणं बांधून पाणी अडून किंवा नदीजोड सारखे प्रकल्प आहे याच्यामध्ये सुद्धा नदीजोड प्र प्रकल्पामध्ये सुद्धा जर आपल्याला कुठं पाणी दुसऱ्या नदीला जोडून आणि त्या डॅममध्ये साठून आणि आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आपल्या तालुक्यातल्या शेतीला कसं पाणी मिळेल हा सुद्धा नक्कीच आपण विचार करू.
सर, तुम्ही आता अ, येणाऱ्या अ, विधानसभा यासाठी अ, निवडणूक लढण्याची इच्छुक म्हणून उमेदवारी करताय, परंतु कुठल्या पक्षाकडून करताय आणि तुम्ही आतापर्यंत त्या पक्षाकडे काही मागणी केली का? या संदर्भात काय सांगा?
मी साधारण एक कार्यकर्ता म्हणून तर आता जिल्हा अध्यक्ष किसान काँग्रेसचं मी काम करतोय आणि चाळीस वर्षामध्ये मी जे काम केलं ते ते काँग्रेस पक्षामध्येच काम केलं आहे. चांगले दिवस असतील, वाईट दिवस असतील, मधला काळ जर मागचा काळ पाहिला तर तालुक्यामध्ये काँग्रेस संपल्यास जमा झाली होती नव्याण्णवच्या नंतर, परंतु तरी मी काँग्रेस ह्या पक्षातच निष्ठेनं राहिलो, काँग्रेसचं काम केलं आणि पुन्हा चांगल्या प्रकारची काँग्रेसला म्हणजे बळकटी देऊन आणि कार्यकर्त्यांचं संघटन करून आणि चांगल्या प्रकारची काँग्रेस पुन्हा मी नव्याण्णव नंतरही चांगल्या प्रकारची उभी केली. आणि आता जे मी साधारण दोन हजार सात नाही सॉरी दोन हजार चारला मी तिकीट मागितलं होतं. नव्याण्णवला तर मला उमेदवारी तुमची घोषितसुद्धा केली होती, परंतु त्यावेळेस पुन्हा नाही सॉरी दोन हजार चारला उमेदवारी घोषित केली होती, परंतु त्या टायमाला आघाडी झाली आणि त्या आघाडीमुळं ती जागा राष्ट्रवादीला गेली. त्यानंतरसुद्धा आघाडीचंच आपण आजपर्यंत अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस होती, त्याच्यानंतर आत्ता आपल्या मागच्या म्हणजे ह्याच पंचवार्षिकला असं म्हणा ही पहिली वेळ आहे आता का शिवसेना बी आपल्यात आली लोकसभेपासून, नाही तर अगोदर फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच होती. त्यामुळं जिथं ज्या टायमाला ज्या पक्षाला जागा सुटली सर मी खऱ्या अर्थानं त्याच पक्षाचं आजपर्यंत काम केलेलं आहे. मागच्या तीन वेळेपासून मी काँग्रेस पक्षाकडं उमेदवारी मागतोय, परंतु दोन वेळेपासून <clears throat> मला वरिष्ठांकडं मागणी केली होती. वरिष्ठांनी दोन वेळेस सांगितलं का या एवढ्या पाळी थांब एवढ्या पाळी थांब म्हणून दोन वेळेस मला खऱ्या अर्थाने त्यांनी थांबवलं आणि कोतवाल साहेबांना तिकीट दिलं. तर काही हरकत नाही, जरी त्यांना दिलं असेल तरी आपण एक निष्ठेनं काम केलं, पक्षाचं काम निष्ठेनं केलं. आमच्या वडनेर गटामध्ये मागच्या वेळेससुद्धा आम्ही पाच हजाराचं लीड दिलं काँग्रेस पक्षाचं. त्यामुळं मी एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून मी काँग्रेसकडे राहिलेलो आहे, काँग्रेसकडे उमेदवारी मागितलेली. वरिष्ठ मग थोरात साहेब असतील, पटोले साहेब असतील, वडेट्टीवार साहेब असतील, म्हणजे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची सर्वांची भेट घेऊन आणि मी त्यांना उमेदवारी करायची अशी मागणी किंवा म्हणजे असं तोंडी सांगितलेलं आहे आणि पत्रही पण दिलेले आहे. आणि नियमाप्रमाणे जो आपण फॉर्म भरायचा असतो पक्षाकडं तो फॉर्मसुद्धा मी नियमाप्रमाणे भरलेला आहे. ही इतंभूत माहिती मी वरिष्ठांना दिलेली आहे आणि वरिष्ठांनी तसं मागच्या पाळीला मला एवढ्या पाळी थांबा मला दोन तीन वेळेस त्यांनी थांबवलं, ह्या वेळेस मला तिकीट देतील असं एक मला खात्री वाटते, कारण मला तीन वेळेस थांबवलं, त्यामुळे ह्या वेळेस मला तिकीट नक्की मिळेल असं मला वाटतं.
ओके.
महाविकास आघाडीतर्फे को तीन पक्षांपैकी कोणालाही उमेदवारी मिळाली तर आपण ताकदीने त्या पक्षाचं काम कराल का?
आत्ता <clears throat> लोकसभेला बी मी काँग्रेस पक्षाकडनं आमच्या गावचीच उमेदवार होते, तर त्यांना मी काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी मागितली होती, परंतु दिंडोरी लोकसभेची उमेदवारी ही राष्ट्रवादी शरद पवार गटाला गेली, तरी मी म्हणजे राष्ट्रवादीच्या नेत्यांपेक्षा मी काँग्रेसचा जरी असेल तरी सर्वांच्या पुढं राहून मी चांगल्या प्रकारचा त्यांचा प्रचार केला. काय तन मन धन ह्या सर्व गोष्टींनी मी चांगल्या प्रकारचं भगरे सरांना सहभाग सहभाग केला आणि त्यांनासुद्धा निवडून आणण्यामध्ये आज तुम्ही बघाल पत्रकार परि पत्रकार कंपनीसुद्धा जर पाहत असाल किंवा जे आता मतदानाचा जर विचार केला तर आपल्या चांदवड तालुक्यामध्ये सर्वात जास्त जर मतदान झालं असेल राष्ट्रवादी शरद पवार गटाला तर आमच्या वडनेर गटातून आहे. त्यामुळं जरी दुसऱ्या पक्षाला याला कदाचित जागा गेली, दुसऱ्या पक्षाला म्हणण्यापेक्षा आपल्या आघाडीतल्या जर कोणत्याही पक्षाला जागा दिली तरी आपण त्यांना सहकार्य करू, त्याबद्दल दुमत नाही. परंतु येत्या चाळीस वर्षापासून जो काम करतो त्याला उमेदवारी कधी मिळणार, तर मग ही एक माझ्या डोक्यात खंत शंभर टक्के की यावेळेस मला उमेदवारी वरिष्ठ देतील आणि द्यावा अशी एक मी आपल्या मार्फत सर्वांना एक विनंती करतो आणि थांबतो.
अपेक्षा.
N C N news साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.